हा कुस्त्यांचा थरार या ठिकाणी रंगत आहे.
सर, अजून दोन कुस्ती आहेत.
माफ करा, अजूनही दोन कुस्त्या या ठिकाणी सकाळच्या सत्रातील बाकी आहेत. कुस्ती शौकीनांना विनंती आहे की आपण प्रेक्षक गॅलरी सोडायची नाही. धन्यवाद. अजूनही दोन कुस्त्या बाकी आहेत. माफ करा, प्रेक्षक मंडळींनी गॅलरी सोडायची नाही. प्रगतशील शेतकरी दत्ताप्पा साकोरे, व्हाईस चेअरमन आदरणीय डुकरे साहेब, आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपले या ठिकाणी आयोजक आणि समस्त ग्रामस्थ केंदूरच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
बायफॉल आणि चितपटीनं विजय. संपलेल्या कुस्तीमध्ये लाल काशीमधील पैलवान शिवम दरेकर, सणसवाडी विजय.
या ठिकाणी या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं
अजय फुलपगर, अजय सनी थोरात,
सदरक्ष नायक हल निग्रह आहे पोलीस दलातील बांधव उपस्थित आहेत, स्वागत.
अजय फुलपगर, सनी थोरात, पहिला पुकार.